जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ अध्याय अठरा मोक्ष संन्यास योग श्लोक वा मद्याजी मां प्रतिजाने मामे येष्यसि से गीता आचार्य वो गीताचार्य परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना मोक्ष संन्यास योग शिकवत आहेत परमात्मा म्हणत आहेत अर्जुना नेहमी माझे चिंतन कर माझ्यावर समर्पित राहा अढळ भक्तीने माझी पूजा कर आणि मला नतमस्तक हो जर तू हे केलेस तर तू निश्चितच माझ्याकडे येशील ही माझी तुला प्रतिज्ञा आहे कारण तू मला खूप प्रिय आहेस असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा स्पष्टपणे सांगत आहेत की त्यांना प्राप्त करण्यासाठी आपल्या सर्वांसाठी अत्यंत आवश्यक असलेली सर्वोत्तम पद्धत सर्व शास्त्रांचे सार आणि सर्व रहस्यांमध्ये सर्वात मोठे रहस्य याचा आचरण करूया म्हणून आपण श्रीकृष्ण परमात्मा जे श्रीमन नारायण आहेत त्यांच्यावर सर्वात जास्त प्रेम करूया आपण नेहमी श्रीमन नारायण यांचे चिंतन करूया आपले मन श्रीमद नारायण यांच्यावर केंद्रित करूया श्रीमन नारायण यांना समर्पित होऊया अढल समर्पणाने श्रीमद नारायण यांची पूजा करूया श्रीमद नारायण यांना नतमस्तक होऊया नारायण यांची प्राप्ती हेच आपल्या जीवनाचे एकमेव ध्येय बनवूया आणि केवळ श्रीमद नारायण यांचाच आश्रय घेऊया आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द श्लोकाच्या रूपात जपण्याचा पुन्हा प्रयत्न करूया मन मना भव मद् भक्तो मद्याजी माम नमस्कुरु मामेवैष्यसि सत्यन्ते प्रतिजाने प्रियोसिमे मे। संपूर्ण सार श्रीकृष्णा परमात्म्याने अध्याय 18 श्लोक 65 ते 70 मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमंत नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमद नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा करिष्ये वचनं तव श्रीमन्नारायणा मी तु सूचनेनुसार वागे मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु मामेव्यसि सत्यन्ते प्रतिजाने प्रियोसि मे ॐ मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु मामेवैष्यसि सत्यन्ते प्रतिजाने प्रियोऽसि मे